अभिमानाचा क्षण होता की स्वतः दादांनी त्यांच्याशी संवाद साधला आणि शुभेच्छा दिल्या त्यांच्या शिक्षणासाठी. दादा आवर्जून उपस्थित आहेत. दादा, आपलं खूप खूप स्वागत आहे. दादांसोबत आलेल्या सर्व मान्यवरांचं देखील आपण सहर्ष स्वागत करतो आहोत. आदरणीय दादांसमवेत आलेल्या सर्व मान्यवरांचं मी मंचावर मनापासून स्वागत करतोय. या कार्यक्रमाचे प्रमुख आदरणीय अजित दादा पवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय किरणदादा गुजर, मंचावर उपस्थित इतर सगळ्या मान्यवर.
गुजर, कार्यक्रमाला उपस्थित असणारे राजेंद्र बनकर, बिरजू मांढरे, अभिजित चव्हाण, शुभम ठोंबरे, समीर चव्हाण, अभिजित जाधव, सुरज शिंदे, डॉक्टर गोकुळ काळे, तसंच ऋषी देवकाते, किशोर मासाळ, डॉक्टर रणजित मोहिते, उत्तमराव धोत्रे, सचिन सातव, संभाजी होळकर. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध क्षेत्रातील उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, शासनाचा विविध खात्याचा उपस्थित असणारा अधिकारी वर्ग, ज्या गरजू आमच्या महिलांना, मुलींना आज इथं साड्याचं, सायकलचं, शिलाई मशीनचं वाटप होणार आहे, ते उपस्थित असणारे सर्व लाभार्थी, ज्यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे आयोजित केलेला आहे, ते ऋतुराज काळे, काळे परिवार, जमलेल्या बंधू भगिनींना, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो कालच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या बारामतीमध्ये एक दुःखद घटना घडली.
फोटोग्राफ.
शांतीशेठ सराफ हे सगळ्यांना माहिती असणारं व्यक्तिमत्व. सराफी धंद्यामध्ये वडिलांच्या नंतर अतिशय उत्तम काम हे शांतीशेठ यांनी करून दाखवलं. माळेगाव कारखान्याचे ते संचालक होते, दोन टर्मला नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते. नेहमीच सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं सहभाग असायचा. त्यांच्या दुःखद निधनाबद्दल मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातनं सावरण्याची परमेश्वर ताकद देवो अशी परमेश्वरचरणी देखील.
ए मित्रा.